नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवी असो, देव असो, त्यांच्याविषयी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, वारवरधाऱ्या माणसांकडून, लोकांना आलेल्या अनुभवांकडून, आमच्या गुरुवर्यांकडून, आमच्या पूर्वीपासून जे ऐकत आलेले कथा, दंतकथा असो किंवा एखाद्याची प्रिओरिटी असो, जे सांगण्याचं कार्य आम्ही तुम्हाला करतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला देवादिकांच्या वंचित पडला नाही पाहिजे म्हणून आम्ही सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला करत असतो. जर कोणाला काही समस्या बघायची असेल, जसं की लक्ष्मी बांधणविषयी म्हणा, चेड्या गोट्यांविषयी समस्या म्हणा, करणी भानामतीविषयी कुठलीही समस्या जर तुम्हाला बघायची असेल, देवाला प्रसाद लावून, देवाला कौल लावून जर तुम्हाला बघायचं असेल तर डिप्रेशन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेला आहे त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आजचा टॉपिक असणार आहे मित्रांनो, टोना टोटका करून घेतात घर, पैसा, नवीन गाड्या, पैसेवाले होतात आणि एखादा डुबून टाकतात. मग हे कसं होत असेल बुवा, हे कसं असं लोक पुढे जात असतील, एखाद्याचा घात करून लोक कसे काय पैसा जादूटोना करून बाबा पैसेवाले होत असतील, गाड्या घेत असतील, म्हणजे की खायला पहिला दाना बी नव्हता पण आता फॉर्च्युनर गाडीवर फिरायला पाहिजे, म्हणजेच की पहिला गरिबी होती, आत्ता खूप श्रीमंती झालेलो आहे अशा अशा व्यक्तीमुळं किंवा अशा अशा देवस्थानामुळं. तर मग हे कशावरनं असेल, मी आजचा टॉपिक मित्रांनो सत्य माहितीवर तुम्हाला सांगणार आहे. एखाद्याची कथा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आजपर्यंत मी कोणाची कथा म्हणा कधीही शेअर केलेल्या नव्हत्या, पण तुम्हाला सत्य घटना मी तुम्हाला ह्या टॉपिकमध्ये सांगणार आहे. जर तुम्हाला जर ह्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल, जर तुम्हाला खरी माहिती प्राप्त करून घ्यायची असेल, देवाधिकांची असो, इतर कुठल्याही गोष्टी जर तुम्हाला माहिती प्राप्त करून घ्यायची असेल, विद्या वगैरे असो, काय असो, पण असं गुपित चॅनल तुम्हाला कोणीही सांगणार नाही. ते गुपित सांगण्याचं कार्य हे शोध अस्तित्वाचे प्रथम पहिलं चॅनल आहे, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ बघण्यापूर्वी व्हिडिओला लाईक पण करा, सबस्क्राईब बी करा मित्रांनो, कारण तुम्ही कसं आहे पूर्ण व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब करत नाही आणि लाईक पण करता. कारण बघा, इतर कुठलेही यूट्यूब चॅनल तुम्ही सर्च करून बघितलं तर तुम्हाला अशा खऱ्या माहिती कुणीच देणार नाही. एकदा सर्च करून बघा आणि माझे देखील टॉपिक बघा, सत्य कोण सांगतं बघा. जडीबुटींची नावे सांगितली, 52 उदांची नावे सांगितली, उपयोग सांगितला, गोट्या चेड्या गोट्यांची नावे सांगितली, उपयोग सांगितला, पूजा सांगितला, विद्या सांगितला. सांगायचं काम फक्त खरा गुरुच करतो, खरा माणूसच करतो मित्रांनो. आजकाल ढोंग्याचं पांघरून घेणार तसला आपला प्रयोग आपण कुणावरही करत नाही. आजकाल कसं झालेलं, इंस्टाग्राम आला की इंस्टाग्रामवर भगवे फेटे घातले, हे फेटे घातले तर संपला विषय. यूट्यूबवर आला तर एखाद्याला उभा करायचा शेजारी, मग म्हणायचं ह्याला सांगा किती फरक पडला, ते स्क्रिप्टेड सगळं असतं मित्रांनो, ते काही तथ्य नसतं, हे मात्र लक्षात ठेवा. माझं एक असतं मित्रांनो, जे असेल ते खरं सांगणं, खरं बोलून जिंकणं असतं, कुणालाही फसवून जिंकणं नसतं, हे मात्र लक्षात ठेवा. जर लावायचं असेल, देवाला प्रसाद लावायचा असेल तर डिप्रेशन बॉक्समध्ये माझा नंबर काय आठ आहे त्या आठ वाचूनच मला कॉल करा. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया.
मित्रांनो, एक माणूस होता, खूप गरीब होता, सिटीमध्ये राहण्यासाठी आला होता. मग त्यानं काय केलं की ह्याच्याकडे कामं कर किंवा त्याच्याकडे कामं कर, कारण कसं आहे, काय काय लोकं शिकलेले असतात तर काय काय लोकं शिकलेले नसतात. मग त्याला काय गोष्टीनं बाबा तो श्रीमंत होतो, म्हणजे त्या कामानं, त्याच्या स्किलनं, उदाहरणं सांगायचं माझं काय, त्याच्या स्किलनं तो मोठा होतो, खूप मोठा होतो, तो पैसेवाला होतो, गाड्या घेतो, बंगला घेतो, स्वतःच्या लेकरांना समजतो, नीतिमत्ता त्याची साफ असते, चांगली असते. पण काय एके दिवशी काय होतं, 5 वर्षानंतर तो त्याच्या गावाला जातो. कुणाच्या? त्याच्या गावाला जातो. शेवटी बघा, जिथं आपला जन्म झालेला तिथंच आपला मृत्यू झालेला कधीही चांगला. म्हणजेच की तुम्ही जेव्हा तुमचं कुळ गाव आहे, कुळ देवस्थान आहे, ते तुम्ही कधी विसरू शकत नाही. तुम्हाला कधी ना कधी तिथं जाणं आहेच, कुणाचंही असो. जर कोणी बाबा मुंबईतून पुण्याला जात असेल तर पुण्यातला गाववाला असेल तर त्याला पुण्यात जाणं आहेच. जर ते कुठल्याही पंढरपूर साईडचा असेल किंवा मंगळवेढ्याचा असेल किंवा बुलढाण्याचा असेल, त्याला तिथं जाणं भाग्यचं आहे, कारण त्याचं कुळगाव हे त्याचं कुळगावच असतं, त्याची भाषा कधी बदलत नसते, मग तो कितीही पैशावाला झाला तरी. मग एके दिवशी काय होतं, तो माणूस श्रीमंत होतो, त्याच्या पायानं, त्याच्या बळावर, त्याच्या ताकदीनं, त्याच्या कष्टानं तो श्रीमंत होत असतो मित्रांनो. असंच तो श्रीमंत होतो. एके दिवशी गाडी घेऊन, पोरं बाळं घेऊन त्याच्या गावाला जातो. आता शेजार पाजाराचे दृष्टिकोन बघण्याचे वेगळे असतात की बाबा ह्यानं पैसा वेगळ्या पद्धतीनं कमवला असेल, आमच्या पुढं कसा गेला, त्याला असंच खेचायचं आहे, त्याला तसंच खेचायचं आहे, म्हणून काय करतात, हे जादू टोण्याचं काम त्यांनी हातात घेतात. आता माझा विषय असा आहे मित्रांनो की मी कुठल्याही अंधश्रद्धाला बळी पडा असं म्हणत नाही. जी सत्य माहिती आहे ज्यांनी मला सांगितली मित्रांनो तेच तुम्हाला मी सांगतोय. असं नाही की मित्रांनो मी अंधश्रद्धाला बळी पडा म्हणतोय किंवा अंधश्रद्धा माना. अंधश्रद्धाच्या ठिकाणी ज्याला जसे जसे अनुभव होत असतात मित्रांनो, आम्ही कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धा पहिल्या गोष्ट पसरवत नाही. जे काही सत्य मी तुम्हाला ते सत्य सांगत आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. त्याचं नाव, त्याचं गाव मित्रांनो हे गुपित असणार आहे मित्रांनो. काही गोष्टी असतात त्या आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही उघड्याच, कारण हे सोशल मीडिया एक व्हिडिओ बघत नाही मित्रांनो, असे 10 जण व्हिडिओ बघतात किंवा 20 जण व्हिडिओ बघतात, असे विचार करतात, त्यामुळे काही गुपित गोष्टी काही वेळेस अशा सांगत नाही. मग ते जातो मित्रांनो, त्याच्या गावाला जातो, मित्रांना पार्टी देतो. कारण का बघा, वर्षा 10 वर्षातनं मित्र भेटलेले असतात म्हणून त्याला बरं वाटतं, बाबा माझं बचपन इकडे गेलं, मला खायला पहिलं काय अन्न नव्हतं, म्हणून एखादा असा जवळपास घेतात. मग त्याच्यातलाच कुठं ना कुठला नासका कांदा असतो, म्हणजे की एकतर त्यांच्या शेजारचा तर असतो ना, तर मित्रातला घात करणारा माणूस असतो. मग तो काय करतो की बाबा एवढा पुढं चालला आहे, ह्याचा पैसा आपल्याकडे झाला पाहिजे, माझ्याही गाड्या जुमल्या झाल्या पाहिजे, म्हणून तो काय करतो मित्रांनो, उग्र शक्तीच्या पाठीमागे लागतो. मग ते उग्र शक्ती आणतो किंवा मित्रांनो त्याच्याच मित्राला तो खाली पाडतो. मग खाली पाडल्यानंतर मित्रांनो त्याच्या पायाखालची माती घे, डोक्यावरचा केस घे किंवा तंत्रमंत्रामध्ये जे लागणारं साहित्य त्याच्या डोक्यावरचं, अंगावरचं काय असेल ते घेतो. आणि मित्रांनो ब्लॅक मॅजिक म्हणजेच की जादूटोना तो करतो, एखादा तोडगा करतो की बाबा हे बरबाद झाला पाहिजे आणि ह्याचा पैसा हे माझ्याकडे आला पाहिजे, म्हणून तो मित्रांनो काळे जादू करतो.
काळी जादू केल्यानंतर मग त्याला बरं वाटतं, त्याचं काय वस्तू घेऊन तो करतो. त्याच्यानंतर 2-3 दिवस जातात मित्रांनो, ह्याला चांगलं वाटावं लागतं आणि पुढच्याला फटक्या पडायला लागतात. म्हणजे जिथं तुझं 1 रुपया इन्कम होती तर तुझं 4 आणे इन्कम होती, त्याच्यानंतर 8 आणे इन्कम होते. म्हणजेच की एखाद्याची इन्कम 100 रुपये असेल तर त्याची किंमत किती होणार, परत हळूहळू त्याचा धंदा असेल किंवा त्याचा काय बिझनेस असेल ते कमी व्हायला सुरुवात होत असते. जसं की तो 100 रुपये पहिला कमवत होता, तो टॉपला होता, कोणाचं लेणं देणं नाही, कोणाचं घेणं देणं नाही, देवधर्म करायचं, माणसं ओळखायची, बस आपण गरीब आहे तर गरिबाला जाणायचं, मन फ्रेश करून काय असेल ते एखाद्याला दान पण करायचं. काय काहींची नीतिमत्ता अशी आहे, हे सत्य घटना आहे मित्रांनो. मग त्याच्यानंतर त्यानं काय केलं की बाबा 2-3 दिवस झाले, ह्याला चांगलं वाटायला लागलं आणि तिकडं त्रास व्हायला लागला. म्हणजेच की मित्रांनो, जो माणूस 100 रुपये कमवत होता आज तो कमवायला लागला 80 रुपये. त्याच्यानंतर मित्रांनो महिना गेला की कमवायला लागला 50 रुपये. त्याच्यानंतर मित्रांनो माणूस जेव्हा 100% पैसा कमवत असतो त्याच्या गरजा तेवढ्या वाढलेल्या असतात. म्हणजेच की मित्रांनो EC घेतलेले असते, ECचं बिल असतं वगैरे वगैरे. म्हणजेच की मित्रांनो जेव्हा गरीब असतो तेव्हा ते कमीमध्ये भागवत असतो, जेव्हा तो श्रीमंती होतो मित्रांनो त्या टायमाला त्याला जास्तच मित्रांनो काय असेल ते मित्रांनो त्याला खर्च वाढत असतो. मग तो कसा मित्रांनो 50% जिरणार, ते जिरत जिरत मित्रांनो तो अक्षरशः कंगाल होऊन जातो. मग काय काय लोकांना देवधर्माकडे जाण्यासाठी, बुवा बाबाकडे जाण्यासाठी मित्रांनो कोण ऐकत नाही किंवा त्यांच्या डोक्यात पण कधी येत नाही. मित्रांनो ते फिरण्याचं काम करत असते, करणारे कोण असतात बुवा बाबा अघोरी लोक, हे काय असेल ते तंत्रमंत्र वापरून हे करत असतात. मग एखाद्याचा संसार जरी चांगला असेल, एखाद्याला मित्रांनो बरकत असेल तर ते बरकत काढण्याचं काम हे जादूटोणा करून काही लोक करतात. म्हणून तो माणूस इतका भिकारी होतो मित्रांनो, अक्षरशः तो कुठला रस्ता पकडतो तर मित्रांनो तो बुवा बाबाचा रस्ता पकडतो, तिथं पण त्याची लूट होते मित्रांनो. म्हणजेच की बाबा माये करणे काढतो किंवा मी जादूटोणा करतो, मी असं करतो तसं करतो म्हणून तो त्या ठिकाणी जातो, व्याजानं पैसे काढून जातो. म्हणजेच की काही काळामध्ये तो व्याजानं पैसे देत होता बरं का, पण आज तो भिकारी होऊन बसतो. त्याच्यानंतर मग तो करायचं तर काय म्हणून बुवा बाबाकडे जातो. बुवा बाबा पण त्यांना काय असेल ते खरं काय गोष्टी सांगत नाहीत, पण लुबाडायचं काम मात्र करतात. इथे तिथं उतारा करा, हा तिथे तिथं उतारा करा, हा मग संपला विषय. मग 15-16 हजार रुपये घेतले किंवा 10-5 हजार रुपये घेतले, संपला विषय. मग काय करतात मित्रांनो हे बुवा बाबा मित्रांनो काय करतात, त्यांच्या आहे ना जोपर्यंत त्याच्याकडनं पैसा निघत नाही तोपर्यंत त्यांना गोड बोलतात. त्याच्यानंतर झाल्यानंतर मग त्यांचा नंबर शिष्याला द्यायला लावतात, म्हणजे की माझ्या शिष्याला कॉल करायचा आता, म्हणजे पैसे लुबडले ना बुवा बाबांनी. मग ते शिष्य मित्रांनो किती जरी कॉल लावला की ते शिष्य म्हणतो माझा गुरु कामातच आहे, माझा गुरु कामातच आहे, माझा गुरु कामातच आहे. म्हणजेच की मित्रांनो ज्या माणसाकडनं काम केलेलं आहे, ज्या बुवानं काम केलेलं आहे, तो बुवा त्याच्यासोबत कधी बोलतच नाही, कारण त्याला माहिती आहे बुवाला की मी नकली आहे, माझ्याकडनं हे काम काय होणार नाही. मग तो पैसा घेतो, गोड बोलतो आणि त्याच्यानंतर तो शिष्याला बोला, माझ्या शिष्याला बोला. शिष्य काय करतो, गुरूंना फोन आणून देत नाही, स्वतःच काय असेल ते मॅनेज करतो. आज नाही उद्या करा, परवा दिवशी नाही परवा दिवशी करा, आज मी इकडं आलो आहे, उद्या तिकडं चाललो आहे. म्हणजेच की अशी बी तुमची फसवणूक होत असते जादूटोण्यानं. मग अशी बी तुमची फसवणूक होते बुवाबाबांमुळं.
मग त्याच्यानंतर हे खुश कोण होतं मित्रांनो, ज्यांनी ही करणी केलेलं आहे त्या व्यक्तीवर, चांगल्या व्यक्तीवर, भल्या व्यक्तीवर ज्यांनी करणी केलेलं आहे तो खुश होतो. मग तो म्हणतो ह्यानं प्रगती ह्याची कशी झाली, काय झाली, म्हणून तो गोठ्याच्या मागं लागत असतो. म्हणजेच की कोकण साईडला तो चेडा गोठा, बायंगी हा प्रकार भेटतात बघा. बायंगीविषयी मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत, चाळा बायंगी. मग तो काय करतो, कोकण भागातून चाळा आण किंवा काय आण, जे दुश्मन आहे ज्यानं करणी केलेलं चांगल्या माणसावर तो चाळा आणतो. मग त्याला कळत जातं ह्या गोष्टी, मग कळत गेल्यानंतर तो चाळा आणतो. मग चाळा आणल्यानंतर तो श्रीमंत होतो आणि जो भला माणूस आहे त्याची बरबादी चालू होते मित्रांनो. म्हणजेच की एखाद्याचा घातपात करून, हे जादूटोणा करून, विद्या वापरून हे काय लोक असे घातपात करतात मित्रांनो. मग मित्रांनो काय होतं ह्याच्यामध्ये, काय होतं मित्रांनो, जो गरीब आहे तो गरीबच राहतो, कधी वरच येत नाही. जरी आला मित्रांनो तो एवढ्या संकटमध्ये असतो की त्याला नव्यानं कधी सुरुवातच करता येत नाही. हे सत्य घटना आहे मित्रांनो. त्याच्यानंतर उपाय एकच असतो, आत्महत्या करायची. उपाय काय असतो मित्रांनो, आत्महत्या करणे. मग त्याच्यानंतर काय करायचं, माणसाला ऋण वाढत जातं, कर्ज वाढत जातं, जे असणारं घर असेल ते घर पण मित्रांनो विकलं जातं, गाड्या घोडे विकले जातात, भरपूर प्रमाणे कर्ज बाजार होऊन तो माणूस बसतो. त्याच्यानंतर मित्रांनो पर्याय लोकांचा एकच असतो की तिथनं पळून तर जाणे, जगाला तोंड न दाखवणे, नाही म्हणलं की आत्महत्या करणे. म्हणजे असे पण लोक काय काय आहेत मित्रांनो, एखाद्याला खाली पाडून स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी लोक हे जादूटोणा करतात. म्हणून तर म्हणलं मित्रांनो, अजून देखील म्हणतात, पुणे जुने लोक म्हणतात, जो मित्रांनो कुळदेवाची पूजा करतो किंवा एखाद्या राखणदाराची पूजा करतो, वेळेवर अगरबत्ती, वेळेवर धूप वगैरे लावतो, कष्ट करतो, त्या माणसाला कुठल्याही प्रकारची हानी होत नाही. जरी हानी झाली तर मित्रांनो त्याला रास्ता पण भेटतो, हे मात्र लक्षात ठेवा. मग तो माणूस देवदेव करतो, जर त्याच्यामधनं तो सुधारला तर सुधारला, नाही तर मित्रांनो तो बरबादच झाला. म्हणून काय काय लोक आमच्याकडे आले मित्रांनो, तो भक्त होता, जो असा किस्सा घडला, तो आमच्याकडे आला, आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, माझ्याकडनं कौल घेतला. त्याच्यानंतर मित्रांनो त्याला मी फर्स्ट सांगितलं, बघ बाबा तुझ्याकडे जर काय पैसे नसतील तर तुला अशी अशी बांधणी देतो, ते बांधणी आण कर, त्याच्यानंतर तू ह्या देवीच्या अशा अशा वाऱ्या कर, ह्या बुवाच्या अशा अशा वाऱ्या कर, तुला 100मध्ये मी गॅरंटी तर घेऊ शकत नाही, पण तुला मी सांगतो की तुला फरक पडेल, फुलाची नाहीतर फुलाची पाकळी बाबा तुला फरक पडेल, तुझं काय असलं थोडाफार चालून राहील. कारण बघा मी तर देव नाही आहे, मी देवाचा पण मित्रांनो पायाखालची धूळ आहे, लक्षात ठेवा. मी देव नाही आहे, मी कुठल्याही प्रकारे कुठल्यालाही गॅरंटी देत नाही, पण मी जे काय कामं करतो मित्रांनो हे प्रामाणिकतेपणे करतो आणि सत्य सांगून करतो, हे मात्र लक्षात ठेवा. जर तिथं तुम्हाला राग आला तरी चालेल किंवा एखाद्याला पटत नसलं तरी चालेल, दुसऱ्या बुवाबाबासारखं सोनं नाणं काढून दिखावा करून, मार्केटिंग करून, शेजारी बाय पाण्याने उभं करून, वकील सोबत ठेवून, वकिलांच्या धमक्या देऊन हे मला कधीही जमलेलं नाही आणि मी कधी करणार पण नाही. कारण देवतत्व, देवाच्या काठीला आवाज आहे, म्हणून मी मित्रांनो शांत आहे, म्हणून मी ओरिजिनल जे असेल ते ओरिजिनल सांगायचं काम करतो. म्हणून मला लोक येऊ अगर नाही येऊ, बुवाबाबांना ठेस लागल असेल तर लागत, काय काय तर बुवाबाबांचे फोन आले, काय काय नाही तर केस करतो, वकील लावले मागे, तरी माझ्या केसाला धक्का लागला नाही. जी उडायची होती ती गोष्ट वाऱ्यातच उडून गेली, देवानं झटके दाखवले म्हणून काय काय बुवाबाबांना स्वतः मित्रांनो त्यांना दवाखाने देखील लागलेला. सांगायचा उद्देश आपलं कर्म आहेत ना, आपण चांगलंच करत नेणार मित्रांनो. मग त्यांना मी सांगितलं की बाबा ह्या या देवीच्या वाऱ्या करा, तिची उटीवर आधी माया आधी शक्त्या प्रत्येकाला मित्रांनो चोच दिलेले खायचे.
ते चारा देणारा तू आहे. चारा देणारच म्हणजे ते कुठं ना कुठं तुम्हाला चारा देणारा तू आहे, परमपिता परमात्मा आहे. ते जे सगळे आपण लेकरं आहेत हे लक्षात ठेवा. ते आदिमायादी शक्तीचे आपण लेकरं आहेत. पण नीतिभावाने जे आईची सेवा करेल त्याला मावा खायला भेटन हे मात्र लक्षात ठेवा. काय काय लोकं म्हणतात की आम्ही देवधर्म मानत नाही आहे, आम्हाला देवच नको आहे. बघा, ज्याला पावला त्यालाच पावला. गौतम बुद्धाने देखील घर सोडल्यानंतर त्यांना परमपिता परमात्मा कळला, खरं देव कशात त्यांना ते कळलेलं. हे खरं आहे का? तुम्ही पुराणे गोष्टी बघा किंवा पुस्तकामध्ये वर्णन आहे ते पण ते तुम्ही बघू शकता मित्रांनो. त्यांनी घर सोडल्यानंतरच त्यांना खरा देव कळलेला आहे. तसंच मित्रांनो, आपण तर त्यागिक नाही आहे, आपण तर त्याग करू शकत नाही जीवनाचा. आपल्याला संसार आहे, बापाला सांभाळायचा, आपण त्याग करू शकत नाही. म्हणून मित्रांनो, त्याग न करता एखाद्याचा घाण विचार देखील करू नका किंवा एखाद्याच्या परमपिता परमात्म्याचा आशीर्वाद घ्या. जे त्या देवाला मानतो ते प्रामाणिकतेपणे माना. आजकाल कसं झालेलं आहे, हा बुवा बाबा पैसे मागतो तर त्या बुवा बाबाकडे जा, आज ह्याच्याकडे सोनं आहे म्हटलं की मला पण उद्या सोनं भेटेल, मग त्या बुवा बाबाकडनं घेणमाळ करून घे, त्याच्यानंतर डोक्याला दगड मारून घे, त्याच्यानंतर हे देव ना पावलं की त्या देवाला जा, असं करू नका मित्रांनो. तुम्ही हे चक्रव्यूहमध्ये अडकत चाललेलं आहे. ती तुमचा कुळदेवता आहे, त्या कुळदेवताला मानपान द्या. त्याच्यानंतर तुमचा इष्टदेवता असेल त्या इष्टदेवताला मानपान द्या. जे तुमच्या मनातून तुम्ही ज्याला हाक मारताय त्याची मग नीतिनियमाने सेवा करा. सेवा अशी करा मित्रांनो, देवानं पण तुम्हाला आशीर्वाद देताना संकुष्ट केला नाही पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. पण एखाद्याला जादू टोना करून असे घरं उद्ध्वस्त करतात, मग त्या आगोऱ्याकडे जातात, जुगती आराध्याकडे जातात, कुठल्या बुवा बाबाकडे जातात, हे प्रकार करतात मित्रांनो. त्याच्यानं केल्यानंतर एखाद्याची बरबाद होती. त्याच्यानंतर मित्रांनो असं नाही आहे की जन केला तो खुश राहतो, नाही खुश राहत. त्याच्यानंतर मित्रांनो जरी तो शून्य झाला, तो कष्टानं हाय असा हळूहळू वर येतो. 100% तर होत नाही, पण त्याचं मित्रांनो 50% तर होतं. जे त्याला 100मधनं झिरोमध्ये टाकलेला आहे तो 30% तर येतो. पण ज्यानं हे सगळा कांड केलेला आहे, ज्यानं हे गोटा छेडा आणलेला आहे, तो मित्रांनो सडून मात्र लक्षात ठेवा, तो सडून मरतो. अक्षरशः त्याच्या मैतीला देखील कोण येत नाही. अक्षरशः त्याच्या तोंडामध्ये म्हणा किंवा काय दुकानमध्ये आळ्या पडून तो मरतो मित्रांनो. कारण देवाच्या काटेला आवाज पण लेट आहे, लक्षात ठेवा, पण लेट आहे पण थेट आहे, हे मात्र लक्षात ठेवा. हे झालं आहे मित्रांनो जादू टोना करून एखाद्याचा घात कसे करतात, एखाद्याला कसे बांधतात. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, एखादा जादू टोना करून तुम्ही मस्त पैसेवाला पण होता मित्रांनो, नवनवीन गाड्या देखील घेता मित्रांनो, फिरता, पण लक्षात ठेवा त्याचा मित्रांनो अंत हे खूप बेकार आहे. एखाद्याचा विचार घाण केला तर तुमचं देखील घाणच होणार आहे, हे लक्षात ठेवा. हे मित्रांनो कथा एखाद्याची रिअल कथा आहे मित्रांनो, ते आमच्याच गावाकडचे होते, त्यांचं नाव वगैरे गुपित आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. जर तुम्हाला कुठलीही शंका असेल, तुम्हाला रास्ता कुठला सापडत नसेल तर मला कॉल करा मित्रांनो, मी काय ना काय उपाय सांगेन. आई जगदंबेच्या म्हणा किंवा काळूबाई, माझ्यामध्ये काय ताकद असेल किंवा माझ्यामध्ये काय ऊर्जा असेल किंवा मी तिचा कुठला ना पण काय खालची माती जरी असेल तर मित्रांनो तुम्हाला काय ना काय उपाय मी सुचवेल मित्रांनो. माझा नंबर हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, कधीही कॉल करा, कधीही कॉल करा मित्रांनो, तुमचा कॉल उचलला जाईल. आणि मित्रांनो कुठलाही माझा फोन लावायला कुठलाही माणूस मी कामाला ठेवलेला नाही, मी डायरेक्ट फोनवर बोलणारा पोरगा आहे आणि मी कधी ठेवणार पण नाही. माझे 10 लाख जण होऊ दे, फोन फक्त मलाच करायचा मित्रांनो. कारण बघा कसं असतं माहिती आहे का, लुबडा लुबडा आपल्याला जमत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला हे कृत्य झालं असेल तर मित्रांनो भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत मी, काय करावं काय नाही, कसा उतारा टाकावा, टोटके मी तुम्हाला देत असतो, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, जर तुमच्यासोबत बी असं घडत असेल तर मागचे व्हिडिओ माझे बघा, 100% तुम्हाला काय ना काय फुलाच्या नंतर फुलाची पाकळी फरक पडेल. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगलं, काळूबाईच्या नावानं चांगलं, आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, ज्या देवीचे भक्त देवाचे भक्त असाल तर उदे उदे चांगलं आदेश लिहायचा मात्र विसरू नका. धन्यवाद.